Manmohan Rathi, Indian Cancer Society Nagpur या संस्थेला सचिव म्हणून मी तिथलं काम बघतो आहे. आमच्या मुख्य ॲक्टिव्हिटीज म्हणजे कॅन्सर कंट्रोल, कॅन्सरला आळा आपण कसा घालू शकतो. आज कॅन्सर हा पूर्ण जगामध्ये मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आपल्या देशाची परिस्थिती अशी आहे की जे काही कॅन्सर निदान होतात ते ॲडव्हान्स स्टेजमध्ये होतात, परंतु वास्तविकतेनं जर कॅन्सर अर्ली डिटेक्शन झालं तर आपण त्याला पूर्णपणे क्युअर करू शकतो. परंतु जर उशिरा निदान झालं तर क्युअर न करता फक्त केअर आपण त्याची करू शकतो. इंडियन कॅन्सर सोसायटीने एक मोबाईल ॲप लॉन्च केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे राईज अगेन्स्ट कॅन्सर. या ॲपमध्ये कॅन्सरबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे आणि जो कोणी कॅन्सरनं ग्रस्त असेल किंवा ज्याला कॅन्सरबद्दलची माहिती पाहिजे असेल किंवा जे लोक कॅन्सरच्या जे पेशंट ज्यांच्या घरी आहेत आणि ते त्यांना सेवा देत आहेत, अशा प्रत्येकाच्या अलग अलग दृष्टिकोनातून यामध्ये माहिती टाकलेली आहेत आणि याचा जर त्यांनी उपयोग करून घेतला तर निश्चितपणे कॅन्सरचं प्रिव्हेन्शन, कॅन्सरचं अर्ली डिटेक्शन, कॅन्सरची केअर, कॅन्सरचं ट्रीटमेंट या सगळ्या गोष्टीबद्दल त्याला एव्हिडन्स बेस्ड माहिती मिळेल आणि या माहितीचा उपयोग त्याला पुढे कॅन्सर प्रिव्हेन्शनमध्ये होईल आणि याद्वारे आपण कॅन्सरचं प्रमाण आपल्या देशामध्ये कमी करू शकतो आणि निश्चितपणे यासाठी हा फार उपयोगी आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या स्मार्टफोनमध्ये हा ॲप डाउनलोड करावा. That is Rise Against Cancer. Download free आहे, म्हणजे या ॲपला डाउनलोड करणे फ्री आहे आणि त्याबद्दल प्रत्येकाने कॅन्सरबद्दलची माहिती जाणून घ्यावी. कॅन्सर हा कोणालाही होऊ शकतो, त्यामुळे कॅन्सरबद्दलची माहिती, त्याचे लक्षणं आणि त्याचे इतर प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट याची माहिती असणं प्रत्येकाला आवश्यक आहे आणि त्यांनी ॲपद्वारे जाणून घ्यावी. धन्यवाद.